नमस्कार, VARHAD MAZA NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे विजयी झाले आहेत. आज आपण त्यांच्या कार्यालयात आलेलो आहे आणि खूप असं विजयाचं जोश दिसत आहे लोकांमध्ये, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये अतिउत्साह दिसत आहे. आज आपण त्यांच्या पत्नीशी खास बातचीत करणार आहोत. काय वाटतंय त्यांना? काय वाटतंय तुम्हाला? बळवंत भाऊ खासदार झाले, त्यांचा आधीपासून दांडगा अनुभव आहे राजकारणात, तरी पण जनतेची साथ महत्वाची होती. तुम्हाला काय वाटतं, यानंतर बळवंत भाऊ विकास कामांना किती महत्व देतील?
विकास काम हे आधीपासूनच सुरुवातीपासूनच चालू आहे त्याचे विकास काम आणि जनतेच्या सेवेत ते नेहमीच राहतात आणि हा विजय जनतेमुळेच झालेला आहे आणि जनतेसाठीच झालेला आहे.
नाही, काय वाटतं तुम्हाला, काय सांगू शकाल तुम्ही? आता बळवंत भाऊ खासदार झाले आहेत, राजयोग म्हणाल काय? कारण आधी आमदार आणि आमदार स्थानिक वर्तमान आमदार असल्यानंतर खासदारकीला उभं राहिल्यानंतर खासदार पण ते निवडून येतात.
राजयोगच म्हणा लागेल. नाही, तसं त्याची मेहनत खूप आहे. जनतेच्या सेवेत नेहमी रात्रंदिवस ते जनतेच्या सेवेतच राहतात. कधी कधी म्हणजे घरावर तर त्यानं तुळशी पात्रच ठेवलेलं आहे. जनते
जनतेचा पण साथ त्यांना महत्वाचा होता आणि तो त्यांना पूर्णपणे जिल्हावासियांनी दिलेला आहे असं वाटतं.
पूर्ण हा हा पूर्ण दिलेला आहे. जनतेने एवढा साथ दिलेला आहे, म्हणजे स्वमतानं त्यांना जनतेतूनच निवडून आलेले आहेत ते.
अजून काय सांगाल त्यांच्याविषयी?
खूप आनंदच झालेला आहे सर्वांना. महाविकास आघाडीचे उमेदवार हे.
महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्याकडे लोकसभेमध्ये खासदारकीसाठी ते उभे होते आणि मताधिक्यानं निवडून आले. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. संपूर्ण तालुक्यात फटाके फोडून किंवा दुसऱ्या कोणत्या वृत्तीनं आनंद व्यक्त करत आहेत.
वैशूच्या.
वंदे वंदे आल्याशिवाय राहत नाही. आला रे आला, आला रे आला. गुड.